नाशिक त्र्यंबक रोडवरील पपाय नर्सरी चौकात सतरा सप्टेंबर रोजी चार ते पाच जणांनी तरुणाचे अपहरण करण्याचा प्रयत्न केला होता मात्र संधी साधत तरुणाने तेथून पळ काढून पोलीस चौकी गाठत आपला जीव वाचविला आहे या घटनेचा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होताच यावेळी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला तसेच दुसऱ्या दिवशी अठरा सप्टेंबर रोजी दुपारी पंकज तेली यांच्या फिर्यादीनुसार आपल्या राहत्या घरी संशयित आरोपी संदीप आलोकलाल उर्फ बापू मुख्तार मनियार वय वर्ष सव्वीस गणेश राजाराम पगार वय वर्ष पस्तीस विजय राजेंद्र औचित्ये सर्व राणार देवळली गाव यांनी फिरेद यांना मारहाण करून आरोपीचे चारचाकी वाहन क्रमांक एम एच पंधरा बी डी पंधरा यामध्ये जबरदस्तीने टाकून अपहरण केले व त्यांच्याकडील मोबाईल बळजबरीने हिसकावून काढून घेतला उपनगर पोलीस ठाणे व सातपूर पोलीस ठाणे यांची संयुक्त कारवाई करून आरोपींना ताब्यात घेऊन सातपूर पोलीस गुन्हे शाखा पथक यांनी हजर केल्याने आरोपींना अटक केली त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने पुढील चौकशी सुरू आहे यातील आरोपी गणेश राजाराम विरुद्ध दोन गुन्हे दाखल आहेत तसेच आरोपी संदीप आलोकलाल उर्फ बाबू मुख्तार मनियार हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध एकूण सहा गुन्हे दाखल आहेत दरम्यान प्रसंगी लोकशास्त्र बोलताना पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी अधिक माहिती दिली सातपूर पोलीस स्टेशन हद्दीच्या अंतर्गत परवा दिवशी सतरा तारखेला एक अपहरणाचा त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता सोशल मीडियामध्ये त्या ठिकाणी व्हिडिओ पण व्हायरल झाला होता त्याच्या अनुषंगानं त्यातला जो पीडित आहे तेजस गाडगे नावाचा त्या इस्माला त्या ठिकाणी एका गाडीमध्ये घालून जाऊन डांबळून नेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता त्याच्यामध्ये आम्ही सदर गुन्ह्याची उकल केलेली आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये आम्ही एकूण दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे तसेच सदरगुन्ह्यात वापरलेलं जे व्हेहीकल आहे ते देखील आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेत आहोत त्याच्यामध्ये सदरचा प्रकार हा प्रेम प्रकरणातून घडलेला होता त्याच्यामध्ये या गुन्ह्यातील जो पीडित आहे त्याची जी सध्याची पत्नी आहे ती आणि तिच्या याच्याविषयी यातले जे आरोपी आहेत त्यांचे एकंदरीत त्याच्यामध्ये नातेसंबंधाचा त्याच्यामध्ये विषय आहे मात्र सदर याच्यातला आरोपितांवर पूर्वीचे काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे काय याचा आम्ही अधिक सतत तपास करत आहोत त्याच्या आधारावरती त्यांच्याविरुद्ध यापुढे देखील अधिक कडक कायदेशीर कारवाई केली जाईल तसेच या गुन्ह्यातील जे उर्वरित अजून काही आरोपी अटक करणं बाकी आहे ते देखील त्या ठिकाणी आम्ही अटक करत आहोत सदरची जी आमची कामगिरी आहे ती आमचे आ... लातूर पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक फिरणार साहेब आणि त्यांच्यासोबतची आमची सगळी टीम डी जी टीम आणि याच्यात क्राईम ब्रांचच्या देखील टीमनं दे त्या ठिकाणी काम केलेलं आहे याची संयुक्त कामगिरी आहे आणि त्या कामगिरीबद्दल आम्ही त्यांचं देखील करतो पोलीस आयुक्तालयाच्या हितीमध्ये नागपूर पोलीस स्टेशन अंतर्गत काल दिनांक अठरा रोजी पहाटेच्या सुमारास एक आपल्यावर तक्रार आलेली होती त्याच्यातून यातला जो फिर्यादी आहे पंकज तेली नावाचा याला तीन आरोपी आहेत तीन आरोपींची मी नावं पण या ठिकाणी सांगतो येथील तीन आरोपितांनी त्याला प्रेम प्रकरणाच्या भांगडीतून त्या ठिकाणी उपनगर पोलिसच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी नेऊन अपहरण त्याचं केलं होतं आणि त्या ठिकाणी डांबून त्याला मारहाण केलेली आहे त्याच्यावरून सातपूर पोलीस स्टेशनला काल गुन्हा दाखल झालेला आहे सदर गुन्ह्यातले जे तीनही आरोपी आहेत ते तीनही आरोपी त्या ठिकाणी अटकेत आहेत याच्यामध्ये आरोपी नंबर एक संदीप आलोकलाल उर्फ बाबू मणिया दुसरा आरोपी आहे गणेश पगार आणि तिसरा आरोपी आहे विजय औचित्य या तिघांनी त्या ठिकाणी त्याला अपहरण करून गेले होते याचा उद्देश साधारणपणे आताही तो दिसतो की प्रेम प्रकरणाच्या बांधणीतून ते केलं होतं याच्यामधील आरोपितांचा एकंदरीत जर गुन्हेगारी पूर्व इतिहास पाहिला तर त्यांच्यावर यापूर्वी देखील काही गुन्हे दाखल असल्या दिसत आहेत त्याच्या अनुषंगानं त्यांच्यावर पुढे देखील कडक कायदेशीर कारवाई कशा पद्धतीनं करता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि सदरची कामगिरी सातपूर पोलीस स्टेशन तसेच उपनगर पोलीस स्टेशन या दोन्हीतल्या पोलिस स्टेशनच्या संयुक्त त्या ठिकाणी कामगिरी आहे दोन्हीच्या ज्या डी व्ही स्क्वॉड्स आहेत डी बी टीम्स आहेत त्यांनी त्या ठिकाणी संयुक्त कामगिरी केलेली आहे त्या कामगिरीबद्दल देखील आम्ही त्यांचं व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे लोकांमध्ये जरा संभ्रमाचं किंवा याचं वातावरण होतं की असा जेन्युन गुन्हा आहे काय किंवा काय तर त्याच्यामध्ये प्रत्येक एकच स्पष्ट करू इच्छितो की सदर याला प्रेम प्रकरण्याची किनार आहे आणि त्याच्यातून तो प्रकार घडलेला आहे त्यामुळे त्याच्यात असा वेगळा कुठलाही प्रकार नव्हता त्यामुळे नागरिकांनी त्याबाबत निश्चितपणाने ना आश्वस्त राहून अशा पद्धतीचा कुठलाही म्हणजे घाबरावं आपण किंवा आपण चिंतित व्हावं अशा पद्धतीचं कुठलंही वातावरण किंवा त्या ठिकाणी कुठलीही घटना घडलेली yes, नाही तर याच्यामध्ये आपण दोन पद्धतीची कारवाई करत आहोत या स्वरूपाचे जे गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणारे जे रील्स व्हायरल केले जातात त्याच्यामध्ये एक तर आमच्या सायबर सेलमार्फतीनं अशा पद्धतीचे मल्टिपल रील्स जे आहेत ते त्या संबंधित सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती त्या ठिकाणी काढून टाकण्यासंदर्भातली कारवाई होती हा मुद्दा नंबर एक पण त्याच्या व्यतिरिक्त आमचा साधारणपणे ऑब्झर्वेशन आहे की याच्यामध्ये जुवेनाईल जी मुलं आहेत किंवा जे थोडंसं त्याच्यामध्ये गुन्हेगारी होतात ते जण करू करतात तर त्यांना त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला आणून आणि अशा पद्धतीचा कुठल्याही प्रकार उडकीस आला तर त्यांच्यावरती कडक कारवाई आम्ही त्या ठिकाणी करत आहोत आणि फक्त इथंच नाही म्हणजे नाशिक हा विषय मर्यादित आहे अशी तुला भाग नाही याच्यामध्ये आम्ही निश्चित कारण आमच्या पोलीस स्टेशन लेवलला तसेच सोबत सायबर क्राईमच्या पण लेवलला त्या ठिकाणी त्यामध्ये संयुक्त कारवाई करत आहोत आश्चर्य प्रेम प्रकरणातून जी घटना घडली आपण आता बोलला नेमकं हे मुलींचे नाते होते का म्हणजे थोडं अपहरण झालेलं आहे काय याच्यामध्ये थोडस त्याच्यामध्ये थोडा नाजूक नातेसंबंधांचा विषय आहे त्याच्यामध्ये त्याचा डिटेल आपल्याला नावानिशी ओहापूर नाही करताना त्या याच्यावर सांगतो की याच्यामध्ये पहिल्या प्रकरणामध्ये तर निश्चितपणाने याच्यामध्ये जी संबंधित पीडितेची पत्नी आहे तिचे पूर्वी काही त्या ठिकाणी संबंध होते आणि त्या संबंधामधून हा प्रकार त्या ठिकाणी आरोपितांनी केलेला आहे असं त्याच्यामध्ये साधारणपणे दिसून येतं मात्र अधिक गुन्ह्याच्या सखोल तपासून आपल्याला त्याच्यामध्ये सांगता येईल आणि दुसऱ्या याच्यामध्ये पण जो आहे जो आम्ही तुम्हाला आता सांगितलं पंकज तेली ज्यातल्या पीडित आहे त्याच्या बाबतीत देखील अशाच पद्धतीनं प्रेमसंबंधातून आरोपितांनी हा प्रकार केलेला आहे त्या व्यक्तीसोबतचे किंवा त्या बेसिकली त्या लेडीजसोबतचे संबंध त्यांनी कायम ठेवू नयेत किंवा तोडावेत या उद्देशानं हे केलेलं होतं साधारणपणे या दोन्ही याच्यामध्ये असंच काही साधारण नाही आहे फक्त ते दोन्ही घडतात डॉक्टर घडलेल्या आहेत आप त्याच्यामुळे आपल्याला तसं वाटू शकतं मात्र त्याच्यामध्ये थोडासा आहे जी गाडी आपल्याला बघायला मिळते सोशल मीडिया वायरल तो नेमका प्रकार काय होता आणि ज्याचा अपहरण केलं तर त्याला पुढे नेऊन काय करणार होते हे जे आपण करते होते एक्झॅक्टली मी तेच आपल्याला सांगितले की ती जी गाडी आहे ती गाडी पण आपण तुमच्या ठिकाणी तपासामध्ये सीज केलेली आहे त्याच्यामध्ये मी जे आपल्याला पूर्ण सांगितलं की त्या तरुणाने म्हणजे जसं अपहरण करून त्याला घेऊन चालले होते त्यांनी त्या सोबतचे त्या व्यक्तीसोबतचे संबंध तोडावेत या उद्देशानं त्याला करत होते मग त्याच्यामध्ये अजून तरी तपासामध्ये आता सध्या आपल्या दोनच रुपये आरोपी जे आहेत ते आपल्या ताब्यात आहेत आता अधिक आरोपी ताब्यात आहेत आपल्याला सांगता येईल त्याच्यासोबत संबंध बेसे किती सगळ्यात सांगताय दूरदर्शन काय आम्ही घेऊ नये या उद्देशानं केले तर म्हणून वाद जरी कौटुंबिक असला तरी भर रस्त्यावर अशा पद्धतीची घटना घडते कुठेतरी आपलं पेट्रोलिंग कमी पडतंय किंवा लोकांना तुम्ही काय आव्हान करणार की जर समजा अशा घटना घडत असतील तर नेमकं काय करायला अपेक्षित आहे नाही बघा तर घटना आता आपण बघू शकतो की तो व्हिडिओ एका छाकली व्यक्तीनं काढला होता आणि त्या ठिकाणी नंतर तो, तो व्हायरल झालेला आहे त्याच्यामुळे त्यामुळे आम्ही एकच सांगू इच्छितो की आपलं सुरक्षित नाशिक ह्या ॲपद्वारे देखील त्या ठिकाणी आपले मर्टीकल लोकेशन आयडेंटिफाईड आहेत आपलं पेट्रोलिंग देखील वारंवार सुरू असतं परंतु तरी जर आपली अशी कुठलीही घटना म्हणजे हीच नाही परंतु अशा स्वरूपाची कुठली जरी घटना आपल्या दर्शनास आली तर एकशे बारा हा आपला सिंगल पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट आहे त्याच्यामध्ये आपण जर त्या ठिकाणी कुठल्याही सर्वसामान्य नागरिकांनी कॉल केला तर साधारणपणे तीन ते पाच मिनिटांमध्ये त्याला प्रतिसाद त्या ठिकाणी दिला जातो आणि अशी कुठलीही घटना असेल आपल्याला मागं माहिती असेल नाशिक रोडच्या हद्दीमध्ये उदाहरणार्थ सांगतो की पार्टीच्या सुमारे अडीच वाजता अशा पद्धतीने डायर बनवून तो वरती डपॉटीची घटना घडती असा त्यांचा कॉल आल्यानंतर आपल्या लोकांनी त्या ठिकाणी इंटरव्ह्यू करून लाईव्ह डपॉईट जे आहे ते पकडले होते त्याच्यामध्ये दोन त्या ठिकाणी महिला देखील आपण अटक केली होती त्यामुळे जलद शासनाने देखील त्या ठिकाणी हे केलेलं आहे डायर बनवून टू इज अ सिंगल पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट अशा ठिकाणी एकशे बाराला आपण सगळ्यांनी लगेच त्वरित सूचित करावं अशी या ठिकाणी आम्ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो आपल्या सोशल मीडियावर तरुणाई वेगवेगळ्या पद्धतीनं व्हिडिओ री करून रील करून एक पण दाखवण्याचा प्रयत्न करत असते त्यातून व्यूज मिळवण्याचा प्रयत्न करत असते असे काही व्हिडिओ ग्रामीण भागातील एका कॉलेजचे व्हायरल झालेले होते या अनुषंगाने नाशिक शहर पोलीस म्हणून आपण काय या सगळ्या काळामध्ये इनिशिएटिव्ह घेतोय काय आपलं आव्हान असेल या मी जसं यापूर्वी देखील आपल्याला सांगितलं की सर्व विशेषतः जी तरुण मुलं आहेत युवक आहेत त्यांना देखील आव्हान आहे की आपल्याकडून कुठल्याही प्रकारचं गुन्हेगारीचं उदात्तीकरण होणार नाही अशा पद्धतीचे आपण आपलं वर्तवण असायला पाहिजे आणि आम्ही सर्वसाधारण सगळ्यांनाच हे आवाहन पण करतो आहे की आपला नाशिक पोलिसांचा त्या ठिकाणी ग्रुप असा आहे किंवा एक व्हॉट्सअप नंबर आहे सेपरेटली तर अशा पद्धतीचे काही रील्स आपल्या जर निदर्शनास आले तर त्या व्हॉट्सअप नंबरवरती जरी आपण ते पाठवले हो ऑलरेडी आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही ऑलरेडी सायबर क्राईमच्या लेव्हलला हो पोलिस लेव्हलला हो काम करत असतो मात्र आपल्या जरी निदर्शनास असे काही रील्स आले तर त्या नंबरवरती जरी आपण पाठवले तर त्या नंबरच्या आधारावरती देखील आम्ही त्याच्यावरती पुढची कारवाई निश्चितपणा एक प्रश्न आहे मध्यंतरी नाशिक शहर लावून बिबट्याचे हल्ले झाले त्या दोन तीन गुन्हा वगैरे तर काय दाखल करण्यात आलेलं नाही मात्र असं जर फोडसाळपणाने काही करलं असेल तर त्याच्यामध्ये निश्चितपणानं कारवाई केली जाईल परंतु सध्या रोजी तरी मी एवढंच आपल्याला सांगू शकतो सद्यस्थितीमध्ये की अशा पद्धतीनं कुठल्या बिबट्याचं काही त्या ठिकाणी हे जे आहे या बाबतीत ॲससच आमच्याकडे इन्फॉर्मेशन नाही मात्र आम्ही वनविभागीय संपर्कात आहोत आणि जर तुम्ही सांगितलेला प्रकार तो पाठिंबा घडला होता माहिती आहे परंतु त्याला त्यावेळेसच तो जो बिबट्या आहे संबंधित त्याला वनिविभागानं त्यावेळेसच ताब्यात घेतलं होतं त्याला पकडण्यात आलं होतं भविष्यातील जर असा काही प्रकार असेल तर त्यामध्ये आणि सोबत आम्ही देखील त्यांच्यासोबत त्या ठिकाणी कार्यरत राहू मात्र आपण जे सांगितलं तो मुद्दा निश्चितपणे म्हणत आहे विथ द युज ऑफ एआय अशा पद्धतीचे खोडसा आपण एकतर कोणी करू नये आणि जर केला तर त्याच्याबद्दल निश्चितपणानं अफवा पसरल्याबद्दल किंवा लोकांमध्ये थोडंसं दहशतीचं वातावरण निर्माण केल्याबद्दल त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई केली जाईल आढाव सातपूर